विद्यार्थिनी कुमारी गौरी झिंजाड या विद्यार्थिनीला तिची जी प्राप्त परिस्थिती आहे, वडील पायाच्या दुखण्यामुळे त्रस्त आहेत आणि या विद्यार्थिनीला सायकलची आवश्यकता होती. गरीब अशा या मुलीला सोशल मीडियाच्या माध्यमातून मदत प्राप्त झालेली आहे. या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की इस्लाही सोशल मीडिया फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या मुलीसाठी सायकलची भेट देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत आपण इस्लाही सोशल मीडिया फाउंडेशन यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानूया. एक तुम्हाला सांगू इच्छितो की आर्थिक कुर्बानी हा उपक्रम गेल्या 12 वर्षापासून ही सोशल मीडिया फाउंडेशन राबवत आहे. या उपक्रमाची सुरुवात पैगंबर शेख यांनी केली आणि सांगायला याचा अभिमान वाटतो की सुरुवातीला पहिल्यांदा त्यांनी हा वैयक्तिक पातळीवर हा उपक्रम राबवलेला आहे आणि हळूहळू हा महाराष्ट्रभर पसरला. सांगायला याचा अभिमान वाटेल की बकरी ईदला मुस्लिम बांधव प्राण्यांची कुर्बानी देतात, परंतु या महान संतांनी काय केलं, कुर्बानी न देता त्यातून जे पैसे वाचतील त्या पैशातून गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणं हा उद्देश बाळगला आणि त्या माध्यमातून आतापर्यंत ५,५०० विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केलेली आहे. त्यामध्ये आपली गौरी झिंजाड आहे, तिच्यासाठी टाळ्या होऊ द्यात. असो, तर आतापर्यंत या फाउंडेशनने 58 लाखापेक्षा जास्त मदत महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. या सोशल मीडिया फाउंडेशनचे आपण गावाच्या वतीने, शाळेच्या वतीने, सर्वांच्या वतीने आभार मानूया, त्यांचे ऋण व्यक्त करूया. तर एक सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सांगू इच्छितो या विद्यार्थिनीसाठी की हिला आज सायकल मिळाली. असो, कोणतेही गोरगरीब विद्यार्थी असेल, अशा विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी हे फाउंडेशन कायमस्वरूपी कटिबद्ध आहे. धन्यवाद.